नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपला Agrowon. राज्य सरकारनं विमा कंपन्यांना हप्ता देण्याचा जीआर काढून पाच दिवस झाले, पण शेतकऱ्यांच्या खात्यात विमा भरपाई का जमा झाली नाही असा प्रश्न शेतकरी विचारत आहेत. खरं तर सरकारनं जीआर काढला, पण बँकांना त्यानंतर एक एप्रिलपर्यंत सलग चार दिवस सुट्ट्या होत्या. त्यामुळं काही हप्ता विमा कंपन्यांना मिळाला तर काही हप्ता रखडला होता. पण विमा कंपन्यांना दोन दिवसात सर्व रक्कम मिळेल असं कृषी विभागानं सांगितलं आहे. सरकारनं जीआर काढल्यामुळं काही विमा कंपन्यांना प्रत्यक्ष हप्ता मिळाला नसला तरी काही जिल्ह्यांमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यात विमा रक्कम जमा करण्याचं काम सुरू झालं आहे. छत्रपती संभाजीनगर, हिंगोली, अमरावती, यवतमाळ, गडचिरोली, वाशिम या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये विमा रक्कम जमा केली जाते आहे. इतरही काही जिल्ह्यांमध्ये काम सुरू असल्याचं विमा कंपनीच्या वतीनं सांगण्यात आलं. उरलेल्या जिल्ह्यांमध्ये दोन दिवसात शेतकऱ्यांच्या खात्यात रक्कम जमा व्हायला सुरुवात होईल आणि आठवडाभरात सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावर विमा भरपाई जमा झालेली असेल असं कृषी विभागानं स्पष्ट केलं आहे. विमा कंपन्यांनी देखील याला दुजोरा दिला आहे. म्हणजे सर्व भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आठवडाभरामध्ये जमा केली जाईल, त्याचं काम सध्या सुरू आहे. म्हणजे आपल्या शेतकऱ्यांचा जो महत्त्वाचा प्रश्न होता की शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आत्तापर्यंत रक्कम का जमा झाली नाही, कारण कृषी विभागानं आधी सांगितलं होतं की एकतीस मार्चच्या आधी शेतकऱ्यांच्या खात्यावर विमा भरपाई जमा होईल, मात्र सरकारनं विमा हप्ता देण्यामध्ये उशीर केला, त्यामुळं शेतकऱ्यांना एक एप्रिलपर्यंत विमा भरपाई खात्यात जमा होईल असं कृषी विभागाच्या वतीनं सांगण्यात आलं होतं. परंतु मध्ये सलग चार दिवस बँकांची सुट्टी आणि पोर्टलवरती रक्कम जमा करून देखील थेट हप्ता विमा कंपन्यांना मिळाला नव्हता, त्यामुळं विमा कंपन्यांनी देखील काही जिल्ह्यांमध्ये भरपाई देण्यास टाळलं होतं. आता सोमवारपासून काही जिल्ह्यांमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये रक्कम जमा व्हायला सुरुवात झाल्याचं कृषी विभागाचं म्हणणं आहे. आता स्थानिक नैसर्गिक आपत्ती, हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या बाबींमधून बावीस जिल्ह्यांना भरपाई मिळणार आहे. यात धुळे, नंदुरबार, पुणे, अहिल्यानगर, सांगली, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, नांदेड, परभणी, हिंगोली, बुलढाणा, अमरावती, अकोला, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर आणि गडचिरोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना भरपाई मिळणार आहे. म्हणजेच खरीप हंगाम दोन हजार चोवीसमधील भरपाई या बावीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळणार आहे. आता राज्यात यंदा यवतमाळ, नांदेड, परभणी आणि हिंगोली या चार जिल्ह्यांमध्ये पंचवीस टक्के अग्रिम भरपाई देण्यासाठी संबंधित जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्यांनी अधिसूचना काढल्या होत्या. त्यापैकी यवतमाळ जिल्ह्यात कंपनीनं अधिसूचना फेटाळत अग्रिम भरपाई देण्यास नकार दिलाय, म्हणजेच कंपनी अपिलात गेली. तर नांदेड, परभणी आणि हिंगोली या तीन जिल्ह्यांमध्ये अग्रिम भरपाई मिळणार आहे. या तीन जिल्ह्यांमधील अठरा लाख चौऱ्याऐंशी हजार शेतकऱ्यांना सातशे पाच कोटी रुपयांची अग्रिम भरपाई मिळणार आहे. तसंच खरीप दोन हजार चोवीस या हंगामामध्ये पीक विम्यात शेतकऱ्यांना स्थानिक नैसर्गिक आपत्ती, हंगामातील प्रतिकूल परिस्थिती, काढणी पश्चात नुकसान भरपाई आणि पीक कापणी प्रयोगावर आधारित विमा भरपाई या चार ट्रिगर अंतर्गत विमा भरपाई मंजूर झालेली आणि ती मिळणार आहे. शेतकऱ्यांना एकूण दोन हजार तीनशे आठ कोटी रुपये विमा भरपाई मिळणार आहे. हंगामातील प्रतिकूल परिस्थिती अंतर्गत अठरा लाख चौऱ्याऐंशी हजार शेतकऱ्यांना सातशे सहा कोटी रुपये, तर काढणी पश्चात नुकसान भरपाईतून एक लाख अठ्ठेचाळीस हजार शेतकऱ्यांना एकशे एक्केचाळीस कोटी रुपये भरपाई मिळणार आहे. तसंच खरीप हंगाम दोन हजार तेवीस मधील एकशे एक्क्याऐंशी कोटी रब्बी हंगाम दोन हजार तेवीस चोवीसमधील त्रेसष्ट कोटी तसंच खरीप दोन हजार बावीस आणि रब्बी दोन हजार बावीस तेवीसमधील दोन पूर्णांक सत्याऐंशी कोटी रुपयांची भरपाई देखील शेतकऱ्यांना मिळणार आहे. आणि ही सगळी रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात झाली आहे. वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये टप्प्याटप्प्यानं जमा केली जाते आहे. आता काही जिल्ह्यांमध्ये भरपाई मिळायला सुरुवात झाली, जे आधी जिल्हे आपण सांगितले त्यावर त्या व्यतिरिक्त आणखी काही जिल्ह्यांचा समावेश त्यामध्ये असू शकतो. परंतु कृषी विभागानं जे काही पाच सहा जिल्ह्यांची नावं सांगितली ते जिल्ह्यांची नावं देखील आपण पाहिली. तसंच बँकांना सु कालपर्यंत म्हणजे एक एप्रिलपर्यंत सुट्ट्या होत्या, त्यामुळं जी काही विम्याची रक्कम बँकांना द्यायची आहे किंवा विमा कंपन्यांना जी काही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करायची आहे त्यामध्ये अडचणी येत होत्या असं कृषी विभागानं सांगितलं आहे. आता बँका सुरू आहेत, त्यामुळं पुढच्या एक दोन दिवसांमध्ये एकतर पहिली गोष्ट म्हणजे विमा कंपन्यांना जो हप्ता जी आर काढून मंजूर करण्यात आला तो हप्ता विमा कंपन्यांना मिळणार आहे. विमा कंपन्यांनी सांगितलं म्हणजे काही विमा कंपन्यांनी शासनाकडून प्रत्यक्ष हप्ता मिळण्याच्या आधीच विमा भरपाई जमा करायला सुरुवात केल्याचं देखील सांगितलं जातं आहे, असा दावा विमा कंपन्यांनी केला आहे. म्हणजेच शासनानं जी आर काढला म्हणजे पैसे मिळणारच आहेत, त्यामुळं थेट प्रत्यक्ष रक्कम मिळण्याची वाट न पाहता विमा कंपन्यांनी हे काम चालू केल्याचं काही विमा कंपन्यांनी सांगितलं. आता कृषी विभागानं सांगितलं की पुढच्या दोन दिवसांमध्ये हप्त्याचा सगळा गोंधळ मिटेल आणि शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आधीच भरपाई मिळण्यास सुरुवात झालेली आहे. आता पुढच्या आठवडाभरामध्ये जी माहिती आपण आतापर्यंत पाहिली की खरीप दोन हजार बावीसपासून रखडलेली सर्व भरपाई खरीप दोन हजार चोवीसपर्यंतची भरपाई शेतकऱ्यांना मिळणार आहे असं कृषी विभागानं सांगितलं. आणि सगळी रक्कम म्हणजे शेवटची रक्कम पुढच्या आठवडाभरामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होईल, म्हणजे आठवडाभरामध्ये विमा भरपाईचा जो तिढा आहे तो कायमस्वरूपी मिटेल असं कृषी विभागानं सांगितलेलं आहे. आता कृषी विभागानं ज्या जिल्ह्यांची नावं सांगितली ते आपण सुरुवातीला पाहिलेली आहे. आता या जिल्ह्यामध्ये खरंच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये विमा भरपाई जमा व्हायला सुरुवात झाली आहे का, आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसं रोज सायंकाळी आठ वाजता मार्केट इंटेलिजन्स सेगमेंटमधून आपण शेतीमालाचा बाजारभाव, सरकारची धोरणं यांचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.